नयेत म्हणून रणजितसिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलं. त्याच्यामुळे थोडी लाज शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या. आणि अजून एक सांगतो, त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु लिहून देतो गोपीशेठ, ही भावना आमची आहे. तुम्ही आमचे नेते आहात, राज्याचे नेते आहात. तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको. या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं, या ठिकाणी हे थापीला लागले होते, त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराडं पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केली आहे. तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही. मी साहेबांच्या कानावर टाकलंय. या ठिकाणी पडळकर साहेब, तुम्हाला मी सांगतो, जर मनोज साळुंके नावाच्या कार्यकर्त्याला मोहितेंच्या गुंडाने त्या ठिकाणी बूथवर उभा राहिला म्हणून मारलंय. आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं. निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या. फुल पेज आले होते ना पेपरला, फुल पेज जाहिराती दिल्या. फुल पेज आले होते ना, सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या. हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात, आम्ही जिल्ह्याचे नेते, आम्ही राज्याचे नेते, आम्ही असे, आम्ही तसे. जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं, या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतं घेतले, हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं. त्यामुळे मित्रांनो, हे